नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो चला तर आ- आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. सर्वप्रथम मित्रांनो आपण काकडीच्या शेतकऱ्यांना विचारूया थोडीफार माहिती. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले दादा आज?
नमस्कार. आज पन्नास कॅरेट आहे.
कोणती व्हेरायटी?
ही आकांक्षा व्हरायटी.
आकांक्षा व्हेरायटी मित्रांनो, हीच ना?
हो.
अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता. दादाने आणले पन्नास कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
बहादुरी गाव, चांदवड.
तालुका? काय भाव ऐकले का कुठपर्यंत आहे?
भाव एकदम कमी झाले दोन एक दिवसापासून सणामुळं.
किती दिवसाच्या नंतर तुम्ही तोडा करता?
दिवसाआड तोडा करतो आम्ही.
काय सांगता?
हो.
पण ते तोडा माल येण्यासाठी काय करता?
माल येण्यासाठी लिक्विड भरपूर लागतं आणि पावडरी पण.
लिक्विड, फवारणी, पावडर आहे ना?
हो, फवारणी, लिक्विड. दिवसाआड तोडा झाला का लगेच लिक्विड आणि पावडर.
पाणी द्यावंच लागतं का सारखं?
हो, पाणी दररोज.
जमीन कशी पाहिजे काकडीसाठी?
काकडीला जमीन मुरमाटच पाहिजे. हो, आणि लांब लावली पाहिजे म्हणजे शायनिंग येते आणि हिरवेपणा येतो जास्त.
मुरमाटच, त्यात चांगलं उत्पादन येते. किती अंतरावर रोप लावलेला आहे तुम्ही काकडीचं?
दोन फुटावर लावलेलं आहे.
दोन फुटावर.
हो.
आणि ओळीचं अंतर किती आहे?
ओळीचं पाच फूट लावलं.
ही जमिनीवरची आहे का तारेवरची आहे?
तारीवरची.
तारेवरचा केल्यावर जास्त खर्च येतो का?
हो, ख- खर्च जास्त येतो पण उत्पन्न उत्पन्न पण चांगलं आहे त्याचं.
पण माल चांगला राहतो ना? आणि भाव पण चांगला भेटतो.
भाव पण चांगला भेटतो.
आ- आतापर्यंत किती कॅरेट आले मार्केटमध्ये?
आत्तापर्यंत पाचशे साडेपाचशे कॅरेट आले.
लावलेला खर्च निघाला का?
हो, निघाला आहे.
किती एकरामध्ये लागवड केलेली आहे?
दोन एक दोन एक बिघ्यात केले, म्हणजे एक एकर एक एकर हो.
एक एकर जवळपास. आता मग पुढं माल आणण्यासाठी लिक्विड द्यावं लागतं. लिक्विड, पावडर, पाणी आणि मेहनत.
हो, लिक्विड, पाणी, मेहनत.
किती आणले आज? पन्नास कॅरेट. किती भाडं लागलं आणायचं?
पन्नास कॅरेट. भाडं कॅरेट ही तीस रुपये कॅरेट आहे.
अच्छा, इकडं काही भाव जाऊ, कमी जाऊ का जास्त जाऊ?
काही भाव कमी जाऊ जास्त समजून घेतो. कमी जास्त असले कॅरेट तर मग तो कमी करून घेतो.
ओके. तुम्हाला किती भावाची अपेक्षा आहे?
साधारणतः तीनशे साडेतीनशे तरी गेलं पाहिजे.
एका कॅरेटचं वजन किती राहतं दादा अंदाजे?
बावीस ते पंचवीस किलो राहतं.
बावीस किलोच्या जवळपास.
हो, तांबाटीपेक्षा जास्तच वजे वजन जास्त राहतं.
ओके, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
एकदा गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
बहादुरी गावाचं नाव, सुदर्शन निवृत्ती सिरसाट, राहणार बहादुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार बहादुरी, तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारची काकडी आहे, जिप्सी व्हेरायटी, एकशे तेहतीस रुपये कॅरेट, एकशे तेहतीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची शिवालिका काकडी आहे दादा आणलेली. किती कॅरेट आणले दादा आज?
सत्तर कॅरेट आहे.
काय भाव गेले दादा?
दीडशे रुपये.
कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं गाव गुराळ, चांदवड.
तालुका? धन्यवाद दादा. तुम्ही सोबतच का?
हो.
धन्यवाद. एकशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. शिवालिका व्हेरायटी, वीस किलो वजन प्लस.
मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. ही गेलेले एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, जिप्सी प्लस व्हेरायटी, तीनशे चाळीस रुपये कॅरेट, माल पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये कॅरेट, जिप्सी प्लस व्हेरायटी.
दिला तर तो तुला सांगा.
मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, गेल्या दोनशे पन्नास रुपये कॅरेट लाल वांगे.
पाच चालू होतं. हा, इथून चार पासून हे वीस, त्या सव्वीस, असे पाच पाच चालू.
आम्हाला
माऊली, तुमचे
तुझा असली लगेच तू वर. हा सुनीताबाई,
तीनशे पासष्ट. अशा प्रकारचे लाल वांगे मित्रांनो गेलेले तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, माल पाहू शकता.
तुझे दोन वकलं आहे ना, एम एलचे भारी खाली होते काय ते राखीव आहे. हा झाले
तीनशे पासष्ट. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मेघना वांगे तीनशे सत्तर रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. वरचं गेलं असं, कारण की माल
चारशे गेलं.
ए दत्तू
काय भाव गेलं? चारशे एक.
चारशे चारशे
दादा, किती कॅरेट आणले आज?
देतो का दोन नंबर?
आज पंच्याऐंशी कॅरेट आणले.
पंच्याऐंशी. बापरे. कि कुठले गाव कोणतं आपलं?
राहुरी तालुका, राहुरी तालुका, राहुरी श्रामपूर तालुका,
रामपूर.
राहुरी संगमनेर.
राहुरी श्रामपूर, राहुरी तालुका, नगर जिल्हा.
आणि तालुका नगरवरून आले का? ओके. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. Hello market Nashik, hello market Nashik.
हा,
पंच्याऐंशी कॅरेट आणले ना?
पंच्याऐंशी कॅरेट.
किती किलोमीटर आहे इथून?
तिथून दीड एकशे तीस किलोमीटर आहे.
एवढ्या दुरून आले?
हो.
बापरे. गाडी भाडं किती गेलं मग?
गाडी भाडं साडेचार हजार.
अरे बापा, कठीण आहे यार. पंच्याऐंशी कॅरेट खुडायला मजूर किती लागला दादा?
तीस मजूर लागले.
आणि त्यांना रोज किती एकाला?
मधला मधला निघला पंधरा कॅरेट.
शंभर कॅरेटला तीस.
शंभर कॅरेटला तीस बाया.
किती दिवसाच्या आड तोडणी करता?
दोन दिवस.
येऊन जातो ना?
हो,
पण हे मजूर जास्त लागतो ना हे वांगे खुडायला, याला काटे आहेत म्हणून.
जास्त मजूर लागतो. काल आज थोडे सणामुळे मार्केट पडले थोडे.
अच्छा, मग गॅलन भरता लावत नाही का तुम्ही?
हां,
गॅलन बारटोक
आणि ते नाही लय हेच जास्त लावतो.
हे चांगलं आहे. आतापर्यंत फायदा दिला काही नाही?
बरं आहे, जेमतेम
चालू आहे, समाधानी आहात.
असं म्हणून.
एकदा नाव सांगा ना आपलं.
गणेश दत्तात्रय खेवरकर, माहेगाव, राहुरी, राहुरी, अहमदनगर.
राहणार, तालुका, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद दादा. चारशे एक रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मेघना ना? मेघना व्हेरायटी, पंधरा किलो प्लस वजन.
हम्म तीनशे एक रुपये कॅरेट, तीनशे एक रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी नाही माहीत.
तीनशे रुपये, तीनशे.
चांगलं केलं.
ते चारशे गेला.
तीनशे एक रुपये कॅरेट, तीनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गावठी वांगे तीनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, दादानं कारले आणले. दादा, किती कॅरेट आणले आज?
पंचवीस.
काय बघेल दादा?
दोनशे सत्तर.
कोणती व्हेरायटी?
आर्यन.
आर्यन. धन्यवाद दादा. पंचवीस कॅरेट आणले मित्रांनो. अशा प्रकारचं आर्यन व्हेरायटीचं कारला आहे. माल पाहू शकता, दोनशे सत्तर रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
पंचाळा.
पंचाळा, सिन्नर.
हो.
ओके. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला कारल्याचा?
जास्तीत जास्त सहाशे पर्यंत गेलं ते मार्केट, पण आता रिवर्स झालं.
नाही, आज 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 चारशे
आज काय नाही, तीनशे पर्यंत आहे.
तीनशेपर्यंत. धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, आर्यन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. इथं रुशन व्हेरायटी आहे ना?
निशान वराड.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आज किती कॅरेट आणले? आज किती कॅरेट आणले?
आज एकोणपन्नास कॅरेट होते.
दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद.
अशा प्रकारचा माल आहे, दोनशे नव्वद रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी, चौदा किलो वजन मित्रांनो, पाहू शकता. मामानं आणलेलं आहे एकोणपन्नास कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर मध्यमेश्वर, तालुका निफाड.
तालुका? ओके, धन्यवाद. तुम्ही कारलेच आणले का? काय भाव गेले?
दोनशे नव्वद.
एकच गाव का?
हा, एकच.
दोनशे नव्वद,
हा.
दोनशे नव्वद. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
हा,
भाव कुठपर्यंत ऐकला आज रक्षाबंधनचा?
जास्त जास्त कुठं सरासरी येत होता ना.
तीनशेच्या जवळपास.
हा, तीनशेच्या आसपास.
ओके, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा थोडा जाड आहे लांबडी वांग माल पाहू शकता. हे गेले तीनशे दहा रुपये कॅरेट, तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता. हे गेले तीनशे चाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे, तीनशे चाळीस रुपये कॅरेट. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गेलं काय माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी, तेरा किलो वजन, एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गेलं काय माल पाहू शकता. हे गेलेले दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट.
मित्रांनो, शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता, शंभर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. एक नागा व्हेरायटीचा असू शकतो, शेतकरी नाही आहे तिथं. एक दोनशे दहा रुपये कॅरेट, दोनशे दहा गेले. तुमच्या गाडीतला आहे का? दोनशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे सोळा रुपये कॅरेट मित्रांनो, यू एस व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
यू एसला जास्त राहतो.
आज भाव कुठपर्यंत निघाला?
आज भाव कमी आहे.
अच्छा, हा काय भाव गेला? दोनशे सोळा. कुठले गाव कोणतं आपलं?
खानगाव.
खानगाव, निफाड, सुरगाणा. धन्यवाद. दोनशे सोळा रुपये कॅरेट यू एस व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, आजचे गॅलन भरत्याचे बाजारभाव झालेले आहेत. गॅलन वांगीचे शंभर रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत चारशे रुपयापासून ते साडेचार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव, चांगल्या मालाचे बाजारभाव. आज जरा आपल्याला उशीर झाला, त्यामुळे माहिती घेतली आणि तुम्हाला बाजारभाव सांगतोय. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत चारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत बाजारभाव. मित्रांनो, पाहू शकता कमी गेलेला आहे. कॅरेटचा खर्च किती लागला आणताना?
हा
कॅरेटचा खर्च किती आहे म्हणजे आणायचा?
कराड काय वीस रुपये भाडं आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
नाशिक रोड.
अच्छा, ते सिन्नरकडे ना, नाशिक.
आ, नाही नाही, इकडं नाशिक रोड चार पाच किलोमीटरवर आहे.
वीस रुपये भाडं आहे, बरोबर.
वीस रुपये भाडं आहे.
पन्नी?
पण दीडशे रुपये.
अच्छा
त्याच्यात आहे ना पंधरा सोळा जा हे होत्या कॅरेट.
अच्छा, दीडशे भागीला जर असेल तर पंधरा दहा रुपये समजा पन्नीचे, वीस वीस आणि दहा तीस, तीस त्याच्यात गेले.
हां, तीस रुपये म्हणजे तीस रुपये, तीस रुपये ते. त्याच्यानंतर पेपर आहे तुमचा,
पेपर आहे, पेपराचं जाऊ द्या समजा तीस रुपये तर लागतोच खर्च गेला.
तीस रुपये खर्चच आहे.
<laughs>
आणि त्या बनवायला आणि त्याच्यानंतर पावडरी, मग त्याला मजूर लागत आहे ना.
अच्छा, तोडणी करायला खुडायला मजूर लागतो. ज्ञानेश्वर भगत आहे का? हां बरोबर, म्हणजे फुकटच गेलं बा आज.
फुकट गेलाय. कालही फुकट आणि आजही फुकटच ना भाऊ.
उद्या बघ. ओके, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. बहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दुधी भोपळा.
काय
हां दादा, तुम्ही काय आणलं?
हा
काय आणलं होतं सोबतच का?
हो.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती?
हे निर्मळ अठ्ठेचाळीस.
किती कॅरेट आणले दादा आज?
हा तेरा होता.
तेरा कॅरेट. काय भाव गेला दादा?
हे बहात्तर.
बहात्तर रुपये कॅरेट मित्रांनो, सोन्यासारखा माल आहे, पाहू शकता. अशा प्रकारचा दादाने तेरा कॅरेट आणले.
आणायचा खर्च नाही निघत हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं काळसर, पारसूळ वडाळी.
का तालुका, जिल्हा नाशिक.
हा, निफाड.
आणण्याचा खर्च किती आहे कॅरेट मागे?
आणण्याचा खर्च मग जवळजवळ मी गाडी करून आणेल होती, पंधराशे रुपये भाडं आहे असं.
हा, पण मग समजा कॅरेटचं भाडं घेतात ना कुठं कुठं, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये जाळी.
हा ती हा तीस रुपये वीस रुपये घेतात. हा.
अच्छा, किती भावाची अपेक्षा दादा?
आपलं काय दीडशेच्या आसपास जरी गेलं तरी पण परवडतं.
आ हा, दीडशे रुपये तरी पाहिजेत, पण गेलं ते अर्ध डायरेक्ट बहात्तर.
हा, असं कमी. हा, बा अर्धाच गेलो बा.
मग आज काही सांगितलंच ना, रक्षाबंधन आहे वगैरे, रक्षाबंधनमुळं कमी गेलं असं काही आहे का?
हा. काय आता वरचं काय सांगत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
पाऊस ते झाली काय काय पाऊस ते झाली, काल तेच झालं होतं ना.
हा.
हो, तुम्ही काय आणलं?
चालेल.
किती चालणार?
काय बघेल दादा?
शंभर रुपये.
शंभर ना? ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची वरद व्हेरायटी माल पाहू शकता. हे गेलं आहे ब्याऐंशी रुपये कॅरेट, एटी टू. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी भोपळा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी गेलेला आहे शंभर रुपये कॅरेट. माऊलीचा दुधी घेतो फक्त. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अहो, आपल्याला कोणी ओळखत नाही.
बहात्तर रुपये कमी गेलं मग एवढं काय त्यात उलट वाढून.
एकशे चाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकशे चाळीस. दोनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी चालू आहे, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे. मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी आहे, बाबांना आणलेली जाते.
हे ठीक आहे.
चांगली आहे ना, एकदम भारी.
त्याला ना तेरा जाईल पैसे माग.
टोमॅटो ओला होऊन राहिला तुमचा, त्याला काय अडचण नाही, खराब आहे.
खराब आहे.
आज किती कॅरेट आणले होते? किती किती कॅरेट आणले?
ये तेवीस आहे.
तेवीस कॅरेट. काय भाव विकला आज?
साडेचार.
साडेचारशे फायनल भाव, साडेचारशे रुपये कॅरेट. आर्यमान व्हेरायटी, वीस किलो वजन.
तेवढं जाळ.
आणि गोल्टी नाही आला दादा, तो काय भाव विकला?
गोल्टी होता ना तो सरासरी सव्वा दोन.
सव्वा दोनशे डायरेक्ट. चांगला माल ना?
टोमॅटो आहे बारा तेरा जाळ्या आहे, पंधरा जाळ्या आहे.
गो काय भाव देशील?
द्यायच्या भाऊ साडेचारशे रुपये
गोल्टी चांगला माल ना?
सांगे ना, ते त्याच भावात द्यायचे.
साडेचार कॅमेरासमोर सांगतायत ते, साडेचारशे फायनल, वीस किलो वजन, आर्यमान व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल दादानं आणलेला आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
सुंदर.
सिन्नरहून आले. धन्यवाद. पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो जोरात. दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत.
मध्ये फरक आहे फक्त, दुसरं काही नाही.
हां,
नाही नाही,
फायनल भाव दादा, फायनल भाव काय?
लगेच लगेच बोलून मोकळं व्हायचं
हा फायनल काय सांगा.
दादा. हे किती साठ झाले ना?
घेऊ दे त्यांना.
सहाशेच होईल याचे
सहाशेच.
तीन टाकून दे.
फायनल.
चांगला माल आहे ना, सहाशे रुपये कॅरेट.
हा, चांगले म्हणून. तर इकडे पाचशेला आहे. याच्यात होईल थोडीफार कमी जास्त.
ठीक आहे.
या तीन
शंभर रुपये ओझं. हे पंधरा बावीस आहे का?
काय माहिती कोणची.
वाटते बा.
हा दादा, एकशे पंचवीस.
शंभर रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पाला एवढा कमी नाही करायचा हो.
कोणती पंधरा बावीस का हो?
हा
एकशे पन्नास रुपये ओझं.
घ्यायचं आहे का?
नाही मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर आहे गेलेली, एकशे सत्तर रुपये ओझं. घ्या दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आज आज एकशे ऐंशी.
हायस्ट. ठीक आहे, धन्यवाद. नवीन माल का हो?
हम्म.
अशा प्रकारची आणली मित्रांनो दादांनी फ्लावर. किती वाजे आणले दादा आज? किती वाजे आणले?
शंभर होईल.
काय भाव गेली?
दोनशे.
हायेस्ट भाव तुम्हाला भेटला, सर्वात वरचा भाव तुम्हाला भेटला आज.
हां हा का?
त्याच्यावरती भाव नाही ना? नाही ना, त्याच्यावरती नाही आहे.
हा.
कोणती व्हेरायटी कोणती?
चारशे त्र्याहत्तर welcome.
अच्छा, ही जास्त लावत नाहीत का लोक? म्हणजे क्वचित आहे बा जास्त लावलं.
लावतो ना. नाही लावतो लावतो.
कुठले जा गाव कोणतं आपलं?
सिन्नर फरदापूर.
फरदापूर. धन्यवाद दादा. दोनशे रुपये होतं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.